मंत्रालयामध्ये एका व्यक्तीनं जाळीवर उडी मारलेली आहे. उडी मारणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं माहिती समोर येते. आपण पाहतो एक मोठी बातमी समोर येते. मंत्रालयामध्ये एका व्यक्तीनं जाळीवर उडी मारलेली आहे. उडी मारणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या व्यक्तीने ही उडी नेमकी कशामुळे मारलेली आहे अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, मंत्रालयामध्ये एका व्यक्तीनं या जाळीवर उडी मारली. उडी मारणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईन वरून आपल्या सोबत आहेत. कृष्णात, या व्यक्तीनं नेमकं कशामुळे उडी मारलेली आहे आणि काय घडलेलं आहे?
तक्रार घेऊन मंत्रालयात तो आला होता, परंतु कोणी दखल घेत नसल्यामुळं संबंधित व्यक्तीने वरून जाळीवर उडी मारण्यास मारलेली गेलेली आहे, आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. या देखील अशा प्रकारे अनेक प्रकार घडलेले आहेत. त्यामुळं वरती देखील जाळ्या मारण्याचं काम सुरू आहे, परंतु अद्याप पूर्ण जाळ्या मारून झालेल्या नाहीत. त्यामुळं या व्यक्तीने दुसरीकडून जे आहे तिथून आहे, परंतु पोलिसांनी संबंधित व्यक्तीला आता ताब्यात घेतलेला आहे. चौकशी
कृष्णात, ही व्यक्ती नेमकी कोण होती, त्यांची नेमकी काय तक्रार होती, काय अडचण होती, या संदर्भात काही माहिती मिळते?
अद्याप तरी या संदर्भात कुठलीही माहिती आहे ती मिळाली नाही, कारण संबंधित व्यक्तीला तात्काळ पोलिसांनी ताब्यात त्यांना पोलीस स्टेशनला नेलेलं आहे. ते चौकशी झाल्यानंतरच माहिती जी आहे ती समजू शकेल.
कृष्णात, आपण पाहिले यापूर्वी देखील अशा घटना वारंवार घडलेल्या आहेत. मंत्रालयामधील या जाळीवर अनेकांनी आपल्या तक्रारींच्या पूर्ण होत नसला, निवारण होत नसताना यावर उड्या उडी मारल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आता नेमकं काय कारण होतं आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
नाही, सध्या तरी त्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत घडलेल्या आहेत, त्यामुळंच मंत्रालयाच्या प्रत्येक मजल्यावर देखील पोलीस व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. तरी देखील शेकडो आणि शेकडो नागरिक त्या मंत्रालयामध्ये येतात, परंतु सर्वच ठिकाणी लक्ष ठेवणं शक्य नसल्यामुळं आता वरती प्रत्येक मजल्यावर देखील आत आतील बाजूने जाळी मारण्याचं काम देखील मध्यंतरी हाती घेण्यात आलं होतं, परंतु ते अद्याप अपूर्ण राहिलेलं पाहायला मिळतं. आणि त्यामुळंच हे व्यक्तीनं वरती जाळीवर उडी मारून आत्महत्या केली.
हो, निश्चितच. धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीसाठी.